वांगं भाजून तयार केलेलं आपलं हे मस्तपैकी वांग्याचं भरीत आणि त्यावर थोडी कोथिंबीर आणि चिरलेली कांद्याची पात आणि त्याबरोबर मस्त गरमागरम बाजरीची भाकरी. नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मी इथं 2 छोटे कांदे घेतलेले आहेत आणि 4 पातीचे कांदे घेतलेले आहेत. थोडा कढीपत्ता. भरीत करण्यासाठी मी इथे एक मोठं हिरवं वांगं घेतलेलं आहे. इथं मी मध्यम आकाराचं वांगं घेतलेलं आहे, जास्त मोठं वांगं घेतलेलं नाही. एक लसणाचा गड्डा मी इथं सोलून घेतलेला आहे. आता कांद्याची पात मी इथं स्वच्छ करून घेते. सुकलेली पानं आणि मुळं मी इथं काढून टाकलेली आहेत. आता हा कांदा मी इथं चिरून घेणार आहे आणि लसूण ठेचून घेणार आहे. आता हे वांगं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याला मी इथं अगोदर इथं असं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याला सुरीनं उभे काप देऊन घेणार आहे. त्यामुळं आपलं वांगं आतपर्यंत व्यवस्थित मस्त भाजलं जाईल. आता या वांग्यामध्ये मी अशा पद्धतीनं लसूण खोचून घेतलेला आहे. आता गॅसवर आपण हे वांगं मस्तपैकी भाजून घेऊयात. आता आपण हे वांगं भाजताना असं सगळ्या बाजूनं व्यवस्थित फिरवून त्याला भाजून घ्यायचं आहे. त्यामुळं आपलं वांगं आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जाईल. आता आपलं वांगं भाजताना त्याला हळूहळू काळा रंग यायला लागलेला आहे. मस्त असं खरपूस आपण त्याला गॅसवर भाजून घेतलेलं आहे आणि देठाच्या बाजूनही ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपलं हे वांगं भाजल्यामुळं मऊ होतं आणि त्यातून थोडंसं पाणी यायला लागतं, त्यावेळी समजायचं आपलं हे वांगं छान शिजलेलं आहे. तर या सगळ्या वांग्याची साल आपण अशा पद्धतीनं काढून घेऊयात. आपण अगोदर तेल लावल्यामुळं ही साल एकदम सहज निघतीये. महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य दाखवला जातो. यातला लसूण आपण काढून घ्यायचा आहे, तो आपल्याला भरतामध्ये घालायचा आहे.
अशा पद्धतीनं आता मी हा सगळा वरचा भाजलेला काळा भाग इथे सालीचा काढून टाकलेला आहे. आता या वांग्याचे असे तुकडे करून मी इथं ते काट्यानं मॅश करून घेणार आहे. आता यात काही जर बिया असतील तर ते आपण अशा काढून टाकू शकतो. मी यातल्या बिया अशा काढून टाकलेल्या आहेत. गरम असतानाच मी त्याला असं काट्यानं मॅश करून घेतलेलं आहे. सोललेला लसूण मी इथं ठेचून घेतलेला आहे. कांदा बारीक चौकोनी चिरून घेतलेला आहे. थोडे शेंगदाणे, कोथिंबीर आणि कांद्याची पात चिरून घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर मी इथं कढईत तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यात मी जिरे आणि थोडीशी मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यात थोडे शेंगदाणे घालूयात. त्यानंतर त्यात ठेचलेला लसूण, कढीपत्ता घालून थोडंसं परतून घेऊया. लसूण छान परतल्यानंतर त्यात चौकोनी चिरलेला कांदा घातलेला आहे. आता त्यात पाव चमचा हळद, थोडासा हिंग, चवीप्रमाणे मीठ, आता हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यात आवडीप्रमाणे तिखट, वांगं खरं तर झणझणीत चांगलं लागतं. आता त्यात चिरलेली कांद्याची पात आणि आपण मॅश केलेलं वांगं घालून घेऊयात. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये व्हिडिओ प्लीज नक्की शेअर करा आणि एक लाईक करायला विसरू नका. व्यवस्थित असं परतवून आपण त्याला छान एकजीव करून घेऊयात. आता आपलं भरीत मस्त तयार झालेलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. घातलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी कांद्याची पात. वांगं भाजून तयार केलेलं आपलं हे मस्त गरमागरम वांग्याचं भरीत आता तयार आहे. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी कांद्याची पात.
वांग्याचं भरीत आणि त्याबरोबर मस्त गरमागरम बाजरीची भाकरी. येत्या चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही या पद्धतीनं हे वांग्याचं भरीत नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. मस्तच भरीत एकदम मस्त झालेलं आहे. मी ही भाकरी संपवते. तुम्ही एक लाईक करायला विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.